तुम्हाला माहीत आहे का, काही स्टॉकमध्ये आपण इंट्राडे ट्रेडिंग करूच शकत नाही. हे स्टॉक असतात BE Category Stocks. नेमकं हे काय आहे आणि यात गुंतवणूक करताना कोणती काळजी घ्यावी, चला सोप्या भाषेत समजून घेऊया. बीई म्हणजेच बुक एंट्री कॅटेगरी स्टॉक म्हणजे काय, तर स्टॉक एक्सचेंजवर काही शेअर्सना टी प्लस वन सेटलमेंटमध्ये फक्त डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंगची परवानगी आहे. म्हणजेच इंट्राडे म्हणजेच खरेदी करून त्याच दिवशी विक्री करणे यात शक्य नाही. अशा स्टॉक्सना BE Category Stocks म्हणतात. यात काय होतं, तर तुम्ही जर बीई स्टॉक खरेदी केला तर तुम्हाला ते शेअर्स किमान एक दिवस होल्ड करावे लागतात. त्याच दिवशी विक्री केली तर पेनल्टी पण लागू शकते. बीई कॅटेगरी का असते, तर अशा स्टॉक्समध्ये बहुधा लो लिक्विडिटी म्हणजेच कमी खरेदी विक्री किंवा जोखीम जास्त असल्याने सेबी किंवा एक्सचेंज हे स्टॉक्स डिलिव्हरी बेसिसवर ठेवतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर अनेक स्मॉल कॅप किंवा पेनी स्टॉक्स हे बीई कॅटेगरीमध्ये असतात. जर तुम्ही असे स्टॉक्स घेतले तर डिलिव्हरी घ्यावीच लागते. जर गुंतवणूकदारांसाठी संदेश द्यायचा झाला तर बीई स्टॉक्स घेताना नेहमी डिलिव्हरी स्ट्रॅटर्जी ठेवा. नंतर इंट्राडे करण्याचा प्रयत्न जर केला तर नुकसान होऊ शकतं. त्यामुळे नेहमी आधी स्टॉकची कॅटेगरी तपासा आणि मगच व्यवहार करा. आता तुम्हाला BE Category Stocks काय असतात ते समजलं ना? अशा स्टॉक मार्केटच्या महत्त्वाच्या गोष्टी सोप्या भाषेत शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.